मित्रांनो, तुम्हीही ड्रीम इलेव्हनची टीम लावत असाल किंवा याविषयी ऐकलं असेल, मात्र तुम्हाला माहीत आहे का की एका दिवसात किती पैशांचा डाव लावला जातो आणि यातून कंपनी किती कमवते? चला तर मित्रांनो, आज याविषयी आपण जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर चॅनलवर पाहायला मिळेल. मित्रांनो, I P L सुरू झाले असून लोक ड्रीम इलेव्हनवर मॅच लावून आपलं नशीब आजमावत आहेत. अनेक लोकांनी ड्रीम इलेव्हनवर टीम लावून कोटी रुपये जिंकले आहेत. मित्रांनो, एका दिवसात लोक अनेक टीम लावून पैसे जिंकण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये काहींचे नशीब खुलते तर काहींना काहीच मिळत नाही. तुम्हीही ड्रीम इलेव्हनची टीम लावत असाल किंवा याविषयी ऐकलं असेल, मात्र तुम्हाला माहीत आहे का की एका दिवसात किती पैशांचा डाव लावला जातो आणि यातून कंपनी किती कमावते? चला तर मित्रांनो, याविषयी जाणून घेऊया. मित्रांनो, क्रिकेट प्रेमी ड्रीम इलेव्हनवर अकरा प्लेयरची टीम लावतात. ड्रीम इलेव्हनवर एकशे पन्नास मिलियन ॲक्टिव्ह युजर्स आहेत. दोन हजार सोळामध्ये ड्रीम इलेव्हनवर खेळणाऱ्यांनी तीनशे पन्नास कोटी कमावले होते. सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये लोकांनी शंभरपेक्षा जास्त लोकांना कोट्याधीश बनवलं होतं. मित्रांनो, पन्नास रुपये ते एक कोटी पैसे जिंकलेल्या रकमेतून कट होतात. जिंकलेल्या रकमेतून तीस टक्के टी डी एस कट होतो, त्यातून कंपनीला नफा होतो. दोन हजार एकवीस मध्ये ड्रीम इलेव्हनची कमाई दोन हजार पाचशे चौपन्न कोटी होती. दोन हजार बावीस मध्ये ही कमाई वाढून तीन हजार आठशे एक्केचाळीस कोटी झाली. मित्रांनो, ड्रीम इलेव्हन खात्यात पडलेल्या पैशांवरील व्याजातून सुमारे दोनशे चोवीस कोटी त्यांना मिळाले आहेत. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.